नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Swing Trading म्हणजे काय हा विषय बघणार आहोत. Swing Trading म्हणजे काय? जर शेअर मार्केटमध्ये जर नवीन आपण शिकण्यासाठी जर आलेला असाल तर बऱ्यापैकी एक आपण चॅनलची ही जी सुरुवात केली आहे, आपल्या महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी प्रॉपर पूर्णपणे गायडन्स असावा यासाठी चॅनलची सुरुवात केलेली आहे. तरी नवीन लोक आलेले आहेत, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग विषयाला चालू करू. तर Swing Trading म्हणजे काय? स्विंग शेअर मार्केटमध्ये मुख्यत्वे दोन प्रकारे काम होतं. एक म्हणजे इन्व्हेस्टमेंट, दुसरी काय म्हणजे Trading. मग ट्रेडिंगमधला एक Swing Trading हा एक भाग आहे की ही Swing Trading म्हणजे काय की एक 8 ते 10 दिवसाच्या अंतरात, म्हणजे 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये शेअर्सची होणारी उलाढाल म्हणजे शेअर्सची खरेदी विक्री म्हणजे याला Swing Trading म्हणतो. की या ट्रेडिंगच्या प्रकारामध्ये आपण शेअर्स एखादा घेतो आणि एक 7, 8, 10 दिवसापर्यंत तो ठेवतो, नंतर विकून टाकतो. 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस या कालावधीमध्ये जे बी काय आपण शेअर्सची खरेदी विक्री करतो आणि यामधनं काय थोडं प्रॉफिट लॉस त्या ज्या बी गोष्टी होतात त्याला त्याला आपण Swing Trading म्हणतो. मग बऱ्यापैकी एक ट्रेडिंगमधला एक बऱ्यापैकी एक पॉप्युलर भाग आहे स्विंग ट्रेडिंगमध्ये. इंट्राडे trading, Swing Trading असे ट्रेडिंगचे बऱ्यापैकी प्रकार आहेत. मग हा Swing Trading म्हणजे एक इंट्राडे ट्रेडिंगच्या तुलनेत एक थोडा सेफ सेफ प्रकार आहे ट्रेडिंगचा. यामध्ये शेअर्सचा आपण टेक्निकल ॲनालिसिस थ्रू अभ्यास करतो आणि एखादा शेअर्स जर ब्रेकआउट देत असेल किंवा ब्रेकडाऊन देत असेल तर त्याच्यामध्ये आपण खरेदी करून बऱ्यापैकी एक चांगल्या पद्धतीने एक प्रॉफिट कमवू शकतो. ती प्रॉफिट कमवण्यासाठी तर आपण चला आपण स्क्रीनवर बघू. मग आपण स्क्रीन ओपन केलेली आहे, त्यामध्ये चार्ट लावलेला आहे उदाहरणासाठी. त्या चार्टमध्ये एक टाईम फ्रेम महत्त्वाची. ती टाईम फ्रेम साधारण एक दोन तासाची किंवा एक वन डेची असे एक दोन टाईम फ्रेम जर लावल्या कॅन्डलच्या, आपण स्क्रीनवर बघू शकतात की ते टाईम फ्रेम लावलेले आहेत. मग त्यामध्ये त्या टाईम फ्रेम थ्रू आपल्याला एक कळतं आहे की एक 5-6 दिवसात येणाऱ्या किंवा येणाऱ्या एक 2-4 दिवसात किंवा एक 8 दिवसात एखाद्या शेअर्सची किंवा इंडेक्स कशा पद्धतीने मुवमेंट होती हे आपण एक टेक्निकल ॲनालिसिसच्या माध्यमातून शिकू शकतो. मग तसं बघून तुम्ही चार्टवर बघू शकतात की त्याद्वारे जर एखाद्या वेळेस प्राईस ॲक्शन किंवा थोडा व्हॉल्यूम याचा अभ्यास करून जर शेअर्स वर जाणार असेल तर तिथं आपण खरेदी करू शकतो आणि तिथून एक 5-6 दिवस होल्ड करून बऱ्यापैकी ती विकून शकतो, म्हणजे विकता येतो. मग यामध्ये साधारणतः एक 6, 7, 8% आपल्याला प्रॉफिट मिळू शकतं, डिपेंड ऑन कंडिशन, म्हणजे मार्केटच्या कंडिशननुसार असते ती.
मग यामध्ये जर आपल्याला जर ट्रेडिंगमध्ये जर बऱ्यापैकी एक सक्सेस व्हायचं असेल एक स्विंग ट्रेडिंगमध्ये, तर त्यासाठी आपल्याला एकदम एक स्ट्रॅटजी व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे. स्ट्रॅटजी म्हणजे काय, की आपण एखाद्या शेअर्सची कशा पद्धतीने मुवमेंट झाल्यावर आपण ती शेअर्स खरेदी करणार आणि त्याचं टार्गेट काय ठेवणार आणि त्याचा स्टॉप लॉस किती ठेवणार. मग ही जर स्ट्रॅटजी असेल तर बऱ्यापैकी आपल्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये आपण लॉंग टर्ममध्ये टिकू शकतो. त्याच्यानंतर रिस्क मॅनेजमेंट असणं गरजेची. की रिस्क मॅनेजमेंट काय, की समजा आपण एखादा शेअर 100 रुपयाला घेतला आहे आणि तो शेअर्स 110 रुपयाला जाणार आहे असं आपलं टार्गेट आहे. पण समजा आपला जर निर्णय कधी कदाचित जर चुकला तर तो खाली जर आला तर आपण एक्झिट कधी व्हायचं, मग याला म्हणतात रिस्क मॅनेजमेंट. मग ते 100 रुपयाचा जर आपण शेअर्स घेतला आहे, 110 रुपयाचं टार्गेट असेल तर त्याचा स्टॉप लॉस असतो. ते स्टॉप लॉस एक 95 रुपयाचा स्टॉप लॉस पाहिजे. म्हणजे जर समजा माझा निर्णय जर चुकला तर एक प्रत्येक शेअर मागे माझा 5 रुपये लॉस होईल, परंतु निर्णय जर बरोबर आला तर प्रत्येक शेअर मागे माझा 10 रुपये फायदा होईल. अशा पद्धतीने रिस्क मॅनेजमेंट महत्त्वाचं आहे, स्ट्रॅटजी महत्त्वाची. आणि एक कुठेतरी एक सातत्याने जर आपण व्यवस्थित जर टेक्निकल ॲनालिसिसचा स्टडी करून बऱ्यापैकी जर सातत्याने आपण जर ट्रेड घेत राहिलो एक चांगली संधी बघून, तर बऱ्यापैकी स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून आपल्याला बऱ्यापैकी आपल्या भांडवलावर चांगल्या पद्धतीने परतावा मिळू शकतो. त्यासाठी एक टेक्निकल ॲनालिसिस करणं महत्त्वाचं आहे. मग ती टेक्निकल ॲनालिसिस आपण आपल्या चॅनलमधून शिकवत आहेत. त्यासाठी मी स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा अधिक माहितीसाठी. आणि बाकीचे व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला प्रॉपर एक शेअर मार्केटचा A to Z एकदम म्हणजे बेसिक टू ॲडव्हान्स टेक्निकल ॲनालिसिसचा आपण कोर्स घेतोय. त्याद्वारे ट्रेडिंगचे सगळे प्रकार आपण शिकवतो. मग ते सगळे प्रकार माहीत असून प्रत्येकाला ज्या पद्धतीची Trading स्टाईल सूट होती त्या पद्धतीने एक लॉंग टर्ममध्ये Trading आपण आपल्या धंद्याला किंवा आपलं म्हणजे आपल्या व्यवसायाला किंवा एक जॉबला त्या दोन्ही बघत बघत आपण एक पार्ट टाईम जॉब म्हणून एक Trading करू शकतो. परंतु ट्रेडिंगमध्ये रिस्क असते, मग ती रिस्क मॅनेजमेंट सगळ्यात महत्त्वाची. त्या रिस्क मॅनेजमेंटसोबत आपल्याला एक चांगल्या पद्धतीने एक टेक्निकल ॲनालिसिसचं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे, मार्केटचा स्टडी असणं महत्त्वाचं आहे आणि कुठेतरी एक भावनावर कंट्रोल असणं महत्त्वाचं आहे. मग या 4-5 गोष्टीचा ज्याला काही तारतम्य, ज्याला काही या 4-5 गोष्टीचा समावेश करून एक Trading करता येते. या 4-5 गोष्टी ज्या माणसाला या 4-5 गोष्टीचा काय म्हणायचं त्याला की एक एकत्र करून आपल्या एक स्वभावामध्ये इम्प्लिमेंट करून 4-5 गोष्टी एकत्र करून ॲक्शन घेता येते, तो एक सक्सेसफुल ट्रेडर एक लॉंग टर्ममध्ये सातत्याने पैसा कमवत राहतो. त्यामुळे बऱ्यापैकी माझी इच्छा आहे की एक मराठी माणसाने आपलं Share market शिकावं. Share market जर प्रॉपर स्टडी करून जर केलं तर ही एक चांगली संधी आहे पैसा कमवण्याची. त्यासाठी प्रॉपर सगळ्यांनी आपलं स्टडी करत चला, अभ्यास करत चला, त्यासाठी प्रॅक्टिस करत चला. सुरुवातीला एक Trading करण्यासाठी आपल्याकडे जर 100 रुपये असतील तर फक्त 20 रुपयावर Trading करा. म्हणजे जास्त जर तुमचा लॉस झाला तर तो जास्त प्रमाणात होणार नाही. 80 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करा, म्हणजे तुम्ही लॉंग टर्ममध्ये सुरुवातीला एक स्टडी, सुरुवातीला Trading ही एक शिकण्यासाठी करा. शिकण्यासाठी केल्याच्या नंतर हळूहळू तुमची प्रॅक्टिस झाल्यावर त्याच्यातून जर एक सातत्याने जर प्रॉफिट येत राहिलं तर मग परत कॅपिटल वाढवून हळूहळू एक Trading आपण उत्पन्नासाठी करू शकतो. परंतु नॉलेज घेऊन प्रॅक्टिस करून सुरुवातीला Trading शिकण्यासाठी जर करायला लागलो तर बऱ्यापैकी आपले बरीच माणसं शेअर मार्केटमध्ये आणि ट्रेडिंगमध्ये मराठी माणसं टिकून राहतील आणि एक सातत्याने पैसा कमवतील. तरी पण जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.